नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण एक ते वीस संख्यांचे वर्ग पाहणार आहोत. वर्ग म्हणजे कोणत्याही संख्येला त्याच संख्येने गुणले तर त्या संख्येचा वर्ग आपणास मिळत असतो. आता इथे आपण पाहूया, एकचा वर्ग म्हणजे एक गुणिले एक, उत्तर आले एक. दोनचा वर्ग दोन गुणिले दोन चार. तीनचा वर्ग तीन गुणिले तीन नऊ. चारचा वर्ग चार गुणिले चार सोळा. पाचचा वर्ग पाच गुणिले पाच पंचवीस. सहाचा वर्ग सहा गुणिले सहा छत्तीस. सातचा वर्ग सात गुणिले सात एकोणपन्नास. आठचा वर्ग आठ गुणिले आठ चौसष्ट. नऊचा वर्ग नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी. दहाचा वर्ग दहा गुणिले दहा शंभर. अकराचा वर्ग अकरा गुणिले अकरा एकशे एकवीस. बाराचा वर्ग बारा गुणिले बारा एकशे चव्वेचाळीस. तेराचा वर्ग तेरा गुणिले तेरा एकशे एकोणसत्तर. चौदाचा वर्ग चौदा गुणिले चौदा एकशे शहाण्णव. पंधराचा वर्ग पंधरा गुणिले पंधरा दोनशे पंचवीस. सोळाचा वर्ग सोळा गुणिले सोळा दोनशे छप्पन्न. सतराचा वर्ग सतरा गुणिले सतरा दोनशे एकोणनव्वद. अठराचा वर्ग अठरा गुणिले अठरा तीनशे चोवीस. एकोणीसचा वर्ग एकोणवीस गुणिले एकोणवीस तीनशे एकसष्ट. वीसचा वर्ग वीस गुणिले वीस चारशे.